सिल्लोड तालुक्यातील बोजगाव येथे चक्रवादळाचा मोठा फटका. जिल्हा परिषदच्या शाळेसह ग्रामपंचायत, किराणा दुकान व विविध घरावरचे उडाले पत्र, स्ट्रीट लाईटही झाले काणे. आज दिनांक सत्तावीस मे दुपारी तीन वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिल्लोड तालुक्यातील बोजगाव येथे चक्रवादळाचा मोठा फटका बसला असून शाळेसह व ग्रामपंचायत सह गावातील विविध घरावरचे पत्रे उडाले आहेत. यामुळे गावात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. सिल्लोड तालुक्यातील चक्रवातचा सर्वात मोठा फटका बोजगावला बसला असून बोजगाव येथील किराणे दुकाने व घरावरील पत्रे तसेच गावातील इतर एम एस सी बीचे खंबे व विविध झाडेसह शेतीचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली आहे.